स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज मी ESIच्या हॉस्पिटलला जाऊन काही ब्लड टेस्टसाठी ब्लड देऊन आले, कारण मला डॉक्टरनी सांगितलं की लिव्हर फंक्शन टेस्ट करा, कारण गेले वर्ष दीड वर्ष झालं मला खूप पोटाचा त्रास होतो आहे. तेव्हा आज लिव्हर फंक्शनसाठी ब्लड देऊन आले, सोनोग्राफीसाठी अपॉइंटमेंट घेऊन आले. तर ती अपॉइंटमेंट बघू, त्या दिवशी सोनोग्राफी करेन मी आणि लिव्हर फंक्शन टेस्ट आणि लिव्हर फंक्शन टेस्टही मंडेला करतील. तर तुम्हाला मी हॉस्पिटल दाखवतात. ते एक पूजास लाईफस्टाईल नाही, सुनेत्रास लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघितला, सेम स्टोरी, वा सेम शॉक झाले मी. सेम स्टोरी मी ऐकली, थक्क झाले राव मी. तर चला तुम्हाला ESIचं हॉस्पिटल दाखवते. छान आहे बरं का हॉस्पिटल. जेव्हा आयुष्यात आपली सोय आपण केली तेव्हा काय आनंद होतो तो बघण्यासारखं आहे. चला मी तुम्हाला ESIचं हॉस्पिटल दाखवते. कसं जनावरासारखं उखरलं ते. हे आहे मेडिकल स्टोअर. मेडिकल स्टोअरमध्ये उपचारानंतर औषधं मोफत दिली जातात. इथे फाशी
ESI हॉस्पिटलचा परिसर मला तर छान वाटलं.
आहे हॉस्पिटलच्या बाहेरचा परिसर. स्वच्छ, क्लीन, स्वच्छ असल्यामुळे गर्दी बिलकुल नसते,
परमेश्वर देतो पण उशिरा देतो. बाकी इकडे गाड्या.
इकडे आहे सिक्युरिटी. इकडे आहे एंट्रन्स. कसली ESI hospital. धनो कैसे पहचानो इसको?